पोलीस अधिकारी किंवा मोठ्या अधिकाऱ्यांच्या स्वभावामुळे अनेक लोकांना ते आवडत नाही. अनेक लोकांचं तर पोलिसांच्या स्वभावामुळे त्यांचं पटत नाही. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक आई आपल्या मुलासाठी जेवण घेऊन जात आहे. ती काळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ही जेवण घेऊन चाललेली असते. त्यानंतर जिल्हा कलेक्टरने हे पाहिल्यानंतर तो त्या आईला आपल्या ऑफिसमध्ये बोलावतो. त्यानंतर विचारपूस करतो की या काळ्या प्लॅस्टिकच्या पिशवीत काय आहे. तेव्हा ती आई म्हणते यामध्ये जेवण आहे. तेव्हा जिल्हा कलेक्टर विचारतो की मी हे जेवण खाऊ शकतो का? तेव्हा ती आई हसत हसत म्हणते तुम्ही खाऊ शकता. खरोखरच अधिकाऱ्यांचा स्वभाव असा असायला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.